अख्खा जिल्हा, अख्खं राज्य हे जयकुमार गोरेला अडवायला रोज नदी किनारी जाऊन पूजा घालत आहे, काळ्या भावल्या रोवत आहे. पण जोपर्यंत जनता आणि माता माऊली भगिनी माझ्यासोबत आहे तोपर्यंत तुम्ही कितीही पूजा केली आणि कितीही भावल्या बांधला तरी माझं कोणीही काहीही वाकडं करू शकत नाही. सावज टप्प्यात आल्याशिवाय मी कधीही हात लावत नाही. आता सावज टप्प्यात आलाय, थोडीशी वाट बघा, असा सूचक इशारा राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी विरोधकांना दिलाय. सोलापूर जिल्ह्यामधील माळशिरस तालुक्यातील पिलीव येथे एका कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. यावेळी भाजप पदाधिकारी उपस्थित होते. विधिमंडळात झालेल्या आरोपानंतर मंत्री जयकुमार गोरे ॲक्शन मोडवर आलेत. या कार्यक्रमात बोलताना ते म्हणाले, अख्खा जिल्हा, अख्खं राज्य जयकुमार गोरेला अडवायला रोज नदीकिरी किनारी जाऊन पूजा घालत आहे, काळ्या भावल्या रोवत आहे. साध्या घरातील पोरग आमदार हे तीन वेळा झालं. एक निवडणूक अशी झाली नाही की माझ्यावर केस झाली नाही, पण कधीही मी थांबलो नाही. कितीही आडवया, कितीही दाबायचा प्रयत्न करा, कितीही बाहुल्या बांधा, पण जोपर्यंत जयकुमार गोरेच्या मागं जनता आहे तोपर्यंत तुम्ही जयकुमार गोरेचं कधी वाकडं करू शकत नाही, असं जयकुमार गोरे म्हणाले. सावज आता टप्प्यात आलाय, थोडीशी वाट बघा, कुणाला तरी चितपट व्हावं लागेल. कुस्तीच्या डावात त्यांनी त्यांच्या विरोधकांना धोबी पछाड दिल्यानंतर वस्तादाला गाठणार असल्याचंही सुतोवाच गोरे यांनी केलं.